नमस्कार प्रेक्षको, MASHAL NEWS NETWORKमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी पत्रकारमनोजबुंधे. आज आपण आहोत वाड्यामधील विवेकनगर या परिसरामध्ये. आज आहे 22 जानेवारी 2024. आज अयोध्येतील श्रीराम मंदिर रामलल्लांच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रमात संपूर्ण भारतभर त्याचसोबत जगभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातोय. त्याच पद्धतीने हा विवेकनगरचा जर आपण परिसर पाहिला तर या रस्त्यावर आपल्याला ही संपूर्ण रांगोळी इकडे अशा प्रकारे पाहायला मिळेल. महिला भगिनी या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून ही सर्व रांगोळी आपण तयारी पाहू शकाल. संध्याकाळच्या सत्रामध्ये जर आपण पाहिलं तर इथे चांगल्या प्रकारे अजूनही चांगल्या प्रकारच्या रांगोळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्या सर्व आपण पाहू शकाल. ही एक जय्यत तयारी आजच्या दिवसामध्ये सुरू. आज संपूर्ण देशभरामध्ये जगभरामध्ये विविध कार्यक्रम केले जातील आणि त्याचसोबत हा इथल्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. किती झाला? चालू केलेलाच का नाही चालू झालेलं काय? असे इकडे फिरवायचं रांगोळ्यांवरती.
पूर्ण घ्यायची.
हे ते एडिट करू आपण. तर हा संपूर्ण परिसर जर आपण पाहिला तर या रोडवर दोन्ही साईडनी सुसज्ज अशी महिलांनी रांगोळी काढलेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच या सोहळ्याचा साक्षीदार होता येणं याकरता सर्वजण आतुरलेले होते आणि आज तो आनंद या रेखाटनातून, या रांगोळीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो.